मध्ये आज जे काही आलंय त्याबद्दल तुमची प्रतिक्रिया हवी आहे.
हा,
रोखठोकमध्ये सामनाच्या रोखठोक सत्रात आज.
अरे मी वाचतच नाही यार, तू काय तुम्ही साला समजतच नाही.
की अमित शाह साहेबांना मी भेटलो पहाटे पहाटे. आता अमित भाई आमचे एनडीएचे नेते, महायुतीचे नेते आहेत, ते लपून छपून भेटायचं कारण काय? त्यांच्यासारखं आम्ही लपून छपून काम करत नाही. आम्ही दिवसा उघड्या दिवसा ढवळ्या काम करतो आणि त्यामुळे त्यांना आम्ही ती भेट सहा चार वाजताची पहाटेची भेट आता झालीच नाही. त्या भेटीचं वर्णन काय केलंय, संभाषण लिहिलंय, म्हणजे मी काय बोललो, त्यांनी काय उत्तर दिलंय.
नाही नाही, एक एक मिनिट एकनाथराव, मी तिथं साक्षीला होतो.
बघा, एक गोष्ट मी सांगू का, विरोधकांशी आम्ही लढू शकतो, आम्ही त्यांना चारी मुंड्यात चित करू शकतो, आम्ही मीडियाशी लढू शकत नाही. मीडियात ताकद आहे आम्हाला चारी मुंड्यात चित करायची. त्याच्यामुळे रोज कोणीतरी एक वेगळी बातमी लावल्यानंतर आम्ही करायचं काय? म्हणजे शेवटी आम्ही उत्तरं देतो, त्याच्यावर आम्ही खुलासा देतो, दुसऱ्या दिवशी परत कोणीतरी, म्हणजे मला तर कधी कधी आश्चर्य वाटतं की विभागीय आयुक्तांनी एखादी गोष्ट स्टे केल्यानंतरही फडणवीसांचा शिंदेंना दणका, न फडणवीसांना माहिती, न शिंदेंना माहिती, न त्यांच्या लेवलला न यांच्या लेवलला. जरा थोडं मला वाटतं की म्हणजे तुम्ही विरोधकांची भूमिका पार पाडू नका, तुम्ही भूमिका जी आहे ती अंकुश आमच्यावर राहील अशी भूमिका पार पाडा.
जेव्हा यांची बातमी ऐकतो मी, जेव्हा यांची बातमी जेव्हा वाचतो, ऐकतो, बघतो, तेव्हा मी यांना फोन करतो.
सीएम सर, सीएम सर, अर्थसंकल्प
बोले आमची फाईलच माझ्याकडे आली नाही, आता काय करायचं आता बघ.
सीएम सर,
वॉर एकदम कोल्ड आहे, there is no war. आणि तुम्ही एक लक्षात ठेवा, ज्यांनी एकनाथरावांना मला इतके वर्ष बघितलेलं आहे त्यांना हे लक्षात आलं पाहिजे की आम्ही आतल्यात काय करतो, लक्षात ठेवा.
अर्थसंकल्प बजेट आहे. आधी लोकप्रिय घोषणा झाल्या, त्याच्यानंतर आता बहुमतात सत्तेत आला. अनेक कॉन्ट्रॅक्टर्सची बरीच बिलं थकली आहेत, त्या वारंवार बातम्या येतात. आता हे बजेट आहे, पूर्ण ताकद आहे या सगळ्या लोकप्रिय घोषणा सगळ्या राहून देखील पूर्ण वर्षभर शिस्त लागणं अर्थसंकल्प खास करून.
निश्चितपणे आता जी काही थकलेली बिलं आहेत ती देण्याच्या संदर्भातला एक कार्यक्रम हा वित्तमंत्र्यांनी म्हणजे उपमुख्यमंत्री अजितदादांनी हातामध्ये घेतलेला आहे. त्याची सुरुवात देखील झालेली आहे. म्हणजे पीडब्ल्यूडी विभाग असेल, वॉटर सप्लाय विभाग असेल, सगळ्यांचे बिलांचं दहा दहा टक्के पैसे ऑलरेडी रिलीज केलेले आहेत आणि आठ मार्चच्या बजेटनंतर उरलेले पैसे, कारण दहा मार्चच्या, कारण आपल्याला वर्षाच्या शेवटी या वर्षीचे बिलं भागवायला पुरवणी मागण्या मागाव्या लागतात, आपला नियम आहे, त्यानुसार त्या पुरवणी मागण्या जशा पूर्ण होतील तसं उरलेली बिलं देखील या ठिकाणी दिली जातील.
सर, रोखठोकमध्ये आज जे काही आलंय त्याबद्दल तुमची प्रतिक्रिया हवी आहे.
हा,
रोखठोकमध्ये सामनाच्या रोखठोक सत्रात आज.
अरे मी वाचतच नाही यार, तू काय तुम्ही साला समजतच नाही, तुम्ही कशावरही प्रतिक्रिया विचारता.
मी पण वाचत नाही, ए ए ए मी पण वाचत नाही, पण त्याच्यामध्ये असं आहे की अमित शाह साहेबांना मी भेटलो पहाटे पहाटे. आता अमित भाई आमचे एनडीएचे नेते, महायुतीचे नेते आहेत, ते लपून छपून भेटायचं कारण काय? त्यांच्यासारखं आम्ही लपून छपून काम करत नाही. आम्ही दिवसा उघड्या दिवसा ढवळ्या काम करतो आणि त्यामुळे त्यांना आम्ही ती भेट सहा चार वाजताची पहाटेची भेट आता झालीच नाही. त्या भेटीचं वर्णन काय केलंय, संभाषण लिहिलंय, म्हणजे मी काय बोललो, त्यांनी काय उत्तर दिलंय.
नाही नाही, एक एक मिनिट एकनाथराव, मी तिथं साक्षीला होतो. आमचे एक मिनिट, पाचव्या मजल्यावर यांची त्यांची माझी रूम होती. मी आल्यावर एकनाथराव शिंदे साहेब आहेत म्हणून आम्ही दोघं बोलत बसलो होतो. मात्र एकनाथरावांनी मला भेटायला यायचं कर्टसी म्हणून त्यांना निरोप दिला होता आणि त्यावेळेस दहा वाजले होते, बरोबर, सकाळचे सकाळचे दहा.
सकाळचे दहा
आणि तिथं ते गेले, ते भेटले, बुके दिला आणि लगेच आम्ही सगळे खाली त्या कॉन्फरन्सला चार राज्यांच्या गेलो.
आणि ते पाय
ही व ही वस्तुस्थिती आहे.
आणि त्यावेळेस मी पण होतो.
नाही नाही आता काही लोकांना दिव्य दृष्टी झालेली आहे. महाभारतातली संभाषण दिव्य दृष्टी, तिकडे संजय आणि धृतराष्ट्र होते.
तर आम्ही दोघं तिथंच निरोप दिला की साहेबांना दहा
हा
ते पूर्वी ते काळा पहाड वगैरे असे ते जे हे यायचे ना काय आपले पुस्तकं, तशी आता परिस्थिती झाली आहे रोज. पण मी एक सांगतो, सलीम जावेदची आता यांची कॉम्पिटिशन चाललेली आहे शंभर टक्के.
नाही नाही
म्हणजे एवढ्या स्टोऱ्या मॅन्युफॅक्चर जे करतात ते.
खरं नाही, त्याच्यामध्ये काय माहिती सवाल जवाब दिलाय.
हा
आता मला नंतर सांगितलं कोणी सवाल म्हणजे मी हा उत्तर, म्हणजे आता त्या पराभवामुळे त्यांचा केमिकल लोचा झालाय, तुमचं काय झालेलं नाही ना. आणि संजयनी धृतराष्ट्र आणि कौरवांची वाट लावली ते तुम्हाला माहित आहे, आणि आता इथं असलेले दूरदृष्टीवाले कुणाची वाट लावतात तेही माहित आहे.
शिंदे साहेब, पण तुम्ही काल जे म्हणलात,
फडणवीस मला हलक्यात घेऊ नका ही इशारा कोणाच्याकडे होता?
काय काय
मला हलक्यात घेऊ नका.
अरे बाबा, मी त्याच्यावर खुलासा केला, अजितदादा होते तिकडे.
नाही नाही एक मिनिट, मी तुम्हाला सांगतो.
होतंय.
नाही नाही तुम्ही तुम्ही बघा, असं आहे, आम्ही तर हलक्यात घेतच नाही की नाही त्यांना.
इसको समज
मग घेण्याचा प्रयत्न कोण करतात?
मग राहिलं कोण, राहिलं कोण?
त्यांना आहे तो डायलॉग.
शिंदे साहेब, पण तुम्ही काल म्हणालात,
मी तर त्यांना सगळ्या म्हणजे जाहीरपणे सांगतो ना, मी काय थोडं लपून नाही, मी जाहीर हलक्यात घेऊ नका.
उमाकांत.
ज्यांनी हलक्यात घेतलं त्यांचं टांगापलटी करून आलोय.
शिंदे साहेब, तुम्ही काल म्हणालात की माझ्या बदनामीची मोहीम चालू आहे, मग ती कुणाकडून चालू आहे नेमकी? विरोधकांकडून चालू आहे असं तुम्हाला वाटतं, मीडियाकडून चालू आहे की सत्ताधाऱ्यांचे कोणी सामील आहेत त्याच्यात? नेमकं काय?
अरे बाबा, आत्ताच मी तुम्हाला सांगितलं ना, मी म्हणजे दिवसा रात्री उठता बसता जळी स्थळी पाशानी काशानी काय म्हणतो त्याला, एकनाथ शिंदेच दिसतो.
चला.
हो, पण ते कुणाकडून चालू आहे ही मोहीम?
आणि कुणाकडून म्हणजे आता काय रोखठोक मध्ये काय आलंय?
आणि
<laughs>
तुम्हाला प्रश्न आहे त्यांचा एक. एक आहे दादा प्रश्न.
कुठे
तुम्ही धनंजय मुंडेंना टाळून पुढे गेला, अशा प्रकारचा व्हिडिओ तो व्हायरल होतोय.
व्हिडिओ व्हायरल होतोय.
अरे आमच्यासोबत चहा प्यायला
ते होते ना, गप्पा मारत होते दोघं, ते नाही दाखवलं तुम्ही.
आता ते माझ्याबरोबरच होते आणि आता मुख्यमंत्री महोदय पु ल देशपांडे सभागृहाच्या उद्घाटनाला निघालेले आहेत आणि त्यावेळेस धनंजय मुंडे माझ्याबरोबर आहेत. वाटल्यास आपण फॉरवर्ड चला.
विधानसभा केलेला होता, त्याला आता चाप लावण्याचा प्रयत्न होतोय असं विरोधक सातत्याने म्हणतात आणि त्याचे पडसाद अर्थसंकल्पात असं सुद्धा त्यांचं म्हणणं आहे.
ते विरोध हे विरोधकांचं स्वगत आहे, स्वगताला उत्तर देता येत नाही.
एकंदरीत
चला.